विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.
श्रीवर्धन तालुक्यातील दिघी गावामध्ये पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास दोन दुचाकी गाड्या जळून खाक झाल्या. मिळालेल्या माहितीनुसार दिघी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दिघी गावामध्ये दिनांक 2 मार्च 2024 रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास दिघी मुस्लिम समाजाचे अध्यक्ष मनसूर कादरी यांच्या घराबाहेर त्यांच्या मालकीच्या व्हरांड्यात ठेवलेल्या सुझुकी कंपनीच्या निळ्या रंगाची बर्गमन स्कूटी क्रमांक MH 06 CH 4813 व होंडा कंपनीची काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटरसायकल क्रमांक MH 06 AU 5003 या दोन्ही गाड्यांना आग लागल्याचे समजले. काही समजण्यापूर्वीच आगीने एवढा मोठा रौद्ररूप धारण केलं की दोन्ही गाड्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या आणि दोन्ही चाक्या जळून खाक झाल्या. कोणीतरी अज्ञात व्यक्तीने ह्या दोन्ही दुचाकी गाड्यांना आग लावल्याची चर्चा व शंका वर्तवली जात आहे. ही धक्कादायक घटना घडल्यामुळे दिघी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच श्रीवर्धन मतदारसंघाचे अध्यक्ष मोहम्मद भाई मेमन, मनसूरभाई गिरी यांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच दिघी सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी पाठवून घटनेचा पंचनामा करण्याचे आदेश दिले. या घटनेची पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. पुढील अधिक तपास दिघी सागरी पोलीस करीत आहेत. राजू मधुकर पेडणेकरसह फुरकान वस्ता, VM news Marathi, Borli Panchayatan, Shrivardhan.
माझ्या दोन गाड्या, एक बर्गमॅन आणि युनिकॉर्न, हे घराबाहेर उभ्या होत्या. मला रात्री 4 वाजून 32 मिनटावर BPL हाऊसमधून कॉल आला की तुमची गाडीला आग लागली आहे. आणि ती मी बाहेर येऊन बघितलं तर खरोखर आग लागलेलीच होती आणि एवढी भीषण होती की मला भीती वाटली की मी तिथं पुढं जाऊ शकलो नाही. आणि बर्गमॅन माझी न्यू ब्रँड गाडी आहे, एक बर्गमॅन आणि युनिकॉर्न.
मध्ये खलास झाले.
दोन्ही गाड्या टोटल लॉस आहेत, त्याच्यामध्ये काय शिल्लक राहिलेलं नाही. इव्हन त्याच्यामध्ये मेटल जो आहे ना तो सुद्धा पिघललेला आहे.
माझी माझी हिंमत.
पुढं जाऊन त्या गाड्यांवर काय करायचं, कारण विस्फोट होत होता आणि आगीचे झोत असे उरत होते, म्हणून मी काय पुढं गेलो नाही. तर माझा मित्र येईपर्यंत गाड्यांचा पुरा खैकोल झालेला. पोलीस स्टेशन
गाड्या एकदम शून्य ह्याच्यावर आहेत आणि त्यांनी इन्शुरन्स कंपनीला कंपनीतसुद्धा माहिती दिलेली आहे. कंपनीचं म्हणून सांगितलं पोलीस FIR केलेला असेल तर त्यांचा पंचनामा घेऊन या, आमच्याने जेवढं सहकार्य होईल तेवढं सहकार्य करू.
एवढं
पण झालेली स्थिती ही निंदनीय आहे. कोणी काय पर्पजली केलं किंवा काय माहीत नाही, पण जे काय झालंय ते खूप वाईट स्थिती या भागातली झालेली आहे.
बरोबर
पोलिसांनी योग्य ते सहकार्य करावे.
पोलिसांनी चांगलं सहकार्य देत आहेत, ते येऊन या ठिकाणी गेले, ते पंचनामा वगैरे करण्यात तयारीत आहेत.
लगेच आले पोलीस.
बस सर्वांचं सहकार्य असावे ही विनंती.